माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही परमेश्वराच्या कृपेपासून दूर गेल्यावर सर्व काही ठीक होईल याची आपण अपेक्षा ठेवू शकत नाही या कारणास्तव मी तुम्हा सर्वांना परमेश्वराची सुंदर संतान बनण्यास सांगतो जे परमेश्वराची इच्छा आज्ञा विधी आणि नियमांना जास्त मौल्यवान समजून परमेश्वराकडे प्रार्थना करतात आणि उपासना करतात या आपण दुसरे पेत्र अध्याय दोन वर जाऊया बायबल आपल्याला प्रबोधन करते की जर आपण विश्वासाच्या मार्गावर प्रवेश केला आहे तर आपण सहन केले पाहिजे आणि धीराने विजय मिळवला पाहिजे याद्वारे आपण परमेश्वराला गौरव देतो आणि ते आपल्यावर कृपा करतात या आपण वचन वीस पाहू प्रभू व तारणारा येशू ख्रिस्त ह्याच्या ज्ञानाच्या द्वारे जगाच्या घाणीतून सुटल्यावर ते पुन्हा जर गुंतून तिच्या कह्यात गेले तर त्यांची शेवटली दशा पहिल्या दशेपेक्षा वाईट झाली आहे कारण नीतिमत्वाचा मार्ग समजून आल्यानंतर आपणास दिलेल्या पवित्र आज्ञेकडे पाठ फिरवणे ह्यापेक्षा तो ना समजणे ते त्यांच्यासाठी बरे होते आपण सर्व नीतिमत्वाचा मार्ग ओळखतो शब्दात दिवसाचे मूल्य नवीन कराराचे मौल्यवानता नवीन नावाचे पावित्र्य आणि नवीन यरुशलेमचे गौरव पण जर आपण पवित्र आज्ञेकडे पाठ फिरवली तर बायबल म्हणते हे ना समजणे हे त्यांच्यासाठी ते बरे होते बायबल म्हणीचा उल्लेख करते आपल्या ओकारीकडे परतलेले कुत्रे व अंग धुतल्यानंतर गाळात लोळण्यास परतलेली डुकरीण अशी जी खरी म्हण आहे तिच्यासारखी त्यांची गत झाली आहे आपण मनुष्य आपल्या आत्म्यांचे भविष्य कधीच समजू शकत नाही पण परमेश्वर आपल्या भविष्याची काळजी घेतात ते वारंवार मध्ये अशा येण्यास सांगतात पण जेव्हा आपण विश्वासाच्या मार्गावर चालत असतो जेव्हा आपला धीर कमकुवत होतो आणि स्वर्गाच्या आशेचा दिवा मंदावतो आणि अस्पष्ट होतो तेव्हा ही परिस्थिती उद्भवते याचे प्रातिनिधिक उदाहरण म्हणजे प्रथम चर्च मधील देमास सारखे लोक आहेत असे लोक शेवटपर्यंत आपल्या विश्वासाची धाव धावण्यात सक्षम नव्हते पण त्यांनी अर्ध्यावरच मार्ग सोडून दिला आणि स्वतःला नरकात ओढून घेतले या गोष्टीमुळे प्रेषित पौल देखील फार दुखी होता त्यांनी येशू ख्रिस्तला आणि स्वर्गाच्या राज्याला ओळखले होते आणि त्यांनी स्वर्गाच्या राज्याचे आशीर्वादित अभिवचन प्राप्त केले होते तरी त्यांनी ते अशा निरर्थक आणि व्यर्थ गोष्टींमध्ये मग्न झाले आणि आत्मिक युद्ध हरले बायबल अशा लोकांबद्दल म्हणीच्या माध्यमातून आपल्या ओकारीकडे परतलेले कुत्रे आणि अंग धुतल्यानंतर गाळात लोळण्यास परतलेली डुकरी या शब्दांना आणखी स्पष्टीकरणाची गरज नाही